You're watching Ahmednagar City Channel.
शेवगाव नगर परिषद वारंवार अर्ज देऊनही नगर परिषद दुर्लक्ष करत आहे. वार्ड क्रमांक पाच मध्ये नायकवाडी मोहल्ला येथे घाणीचे साम्राज्य दिसून येत आहे. तर येणाऱ्या जाणाऱ्यांना, शाळेतल्या लहान मुलांना पण त्रास होत आहे. त्याचबरोबर नमाजला जाणाऱ्यांचेही हाल होत आहे. तरी नगर परिषदने लवकरात लवकर लक्ष घालावं.
इथं लहान मुलांची शाळा आहे, जिथं पहिलीपर्यंत ते पाचवीपर्यंत लहान मुले शिकतात आणि हे त्या शाळेमध्ये जाण्याची रोडची ही अवस्था झालेली आहे. हे बघा, इथं पाणी सांडपाणी आहे, पावसातलं पाणी येतो इकडं. सगळे कचरा गाडी, घंटा गाडी आठ आठ पंधरा पंधरा दिवस येत नाही, त्यामुळे नागरिकांचे हाल होतात आणि लोक इथं येऊन कचरा टाकतात आणि ह्याच कचऱ्यामधून लहान मुलं आत प्रवेश करतात. त्यांच्या आरोग्याची, ते लहान मुलांच्या आरोग्याचा धोका असतो.
काळजी.
लहान मुलांना हे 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 मच्छरमुळे मुलांना तर घाणीचे साम्राज्यामुळं लहान मुलांना छोटे छोटे आजार होतात आणि त्याच आजारानंतर मग मोठ्या ह्याच्यात जातात.
हा, घाणीचे साम्राज्य.
याचा पूर्ण जबाबदारी याचा नगरपालिका आहे.
हां हां.
नगरपालिकाने रोज घंटागाडी पाठवावी ही विनंती करतो.
घंटा गाडी पाठव. क
पाच वर्षापासून देतो त्यांना, आठ आठ दिवसाला, महिन्या महिन्याला त्यांना निवेदन देतो. हे बाकडे इकडे हे शौचालय आहे. शौचालयाचं काम सहा सात वर्षापासून चालू आहे.
असं आहे.
इथं आमचे नागरिक ज्यांच्या घरी शौचालय नाही त्यांना त्रास होतो, त्यांना लोकांच्या इकडं किंवा बाहेर जावं लागतो.
शौचालयाचं काम किती दिवसापासून चालू आहे?
सहा वर्षापासून चालू आहे.
शौचालयाचं काम आहे सहा वर्षापासून काम चालू आहे शौचालयाचं काम.
सहा वर्षापासून का शौचालयाचं काम चालू आहे.
हा, सहा वर्ष.
दर वर्षाला कोणी ऑब्जेक्शन घेतली का तीन महिन्याची मुदत वाढ भेटते काम करण्याची आणि ते सगळं काय काम
हां. मुदत वाढ भेट.
तर आणि तर जे जे वय वयोवृद्ध माणूस आहे,
चालू आहे सगळं.
हां हां.
वयोवृद्ध महिला आहे, त्यांना यायला त्रास होतो, त्यांना जाण्यासाठी रोड नसतो.
त्रास होतो.
इथं हा इथं काही दोन तीन महिला इथं कचऱ्यामध्ये पडले पण होते, ते त्यांनी त्याला दुखापत पण झाली.
पडले. बरं.
याची सगळी जबाबदारी.
झाली, दुखापत झाली.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.